परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 3 April. संसार त्याग न करिता परमार्थ म्हणजे काय हे नेमके माहीत नसल्याने समाजात परमार्थाविषयी खूप चुकीच्या कल्पना रुजल्या आहेत. जीवनाचा कंटाळा आलेला, जगाने नाकारलेला, ज्याला काहीच जमत नाही असा अपयशी ठरलेला मनुष्य परमार्थाकडे वळतो असे चुकीचे चित्र समाजात रंगवले गेले आहे. त्याचबरोबर परमार्थ ही जणू म्हातारपणी करायची गोष्ट असाही गैरसमज रूढ झाला आहे. परमार्थ करण्यासाठी संसाराचा त्याग करावा लागतो असाही समज आहे. वास्तविक संसार करता करता परमार्थ करता येतो. इतकेच नाही तर परमार्थ करणाऱ्यांचा संसारही उत्तम होतो आणि सद्गुरू कृपेने पारमार्थिक उन्नती साधून जीवनात ते निश्चितपणे यशस्वीही होतात. परमार्थ संसाराच्या विरोधात नाही. समर्थ तर ठासून सांगतात, संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होय. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपुला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. परमार्थ करण्यासाठी संसार सोडून द्यावा लागत नाही. कोणत्याही संतांनी सामान्यतः कोणाला कधीही स्वधर्मकर्मापासून परावृत्त होण्यास सांगितले नाही. फक्त प्राप्त कर्तव्य कर्मातील आसक्ती तसेच मी आणि माझे हा भाव टाकून कर्म करण्यास सांगितले आहे. वाट्याला आलेली कर्मे ईश्वरार्पण बुद्धीने केल्यास कर्मातील अहंकार नाहीसा होतो. कर्म करण्याचा आपल्याला अधिकार आहे, मात्र फळाची अपेक्षा न ठेवण्याचा भाव वृद्धिंगत करावा असे भगवंत गीतेत सांगतात. एखादे वेळेस कर्मसिद्धीस जाईल अथवा न जाईल, पण अशा प्रकारे कर्मयोग साधला तर सुखदुःखामध्ये समत्व राखण्याची कला परमार्थामुळे समजते. सामान्य माणूस कोणत्याही कर्मात फळाच्या अभिलाषेने गुंतून जातो. परिणामतः त्या कर्मापासून प्राप्त झालेल्या सुखदुःखात तो अडकतो. त्यामुळे फलाशा आणि देहबुद्धीचा त्याग करण्याचा अभ्यास निरंतर केला पाहिजे. हे साधण्यासाठी परमार्थात सांगितलेल्या दोन मुख्य साधना म्हणजे ध्यान व नामस्मरण.
ध्यानाने हळूहळू मन विचाररहित होऊन परमात्म्याशी ऐक्य साधते, तर नामस्मरणाने मन आनंदरूप होते, प्रेममय होते आणि परमात्मभाव प्राप्त होतो. या दोन साधना व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत शांती, समाधान, आनंद, स्थैर्य देण्यास अतिशय उपयुक्त आहेत. या दोन्ही साधनांचा उद्देश साधकाला देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे नेणे हाच आहे. परमार्थात मुख्यतः सांगितले आहे की जीव हा मुळात शिवस्वरूप आहे. जीवो ब्रह्मैव नापरः असे श्रुतिवचन आहे. हे जाणून घेण्यासाठी जी मनबुद्धीची आत्यंतिक निर्मलता लागते ती साधनेने प्राप्त होते. सद्गुरूंकडून मार्गदर्शन घेऊन या साधना करत असताना चित्तशुद्धी घडून साधकाचा प्रवास मी देह आहे या अबोधापासून ते मी सच्चिदानंद आत्मा आहे या बोधापर्यंत होतो. आपण साधनेने हा बोध अंतःकरणात ठसवून घ्यावा आणि तो आपल्या कर्मात उतरवण्यासाठी फलत्यागाचा अभ्यास करत राहावा. कोणत्याही अवघड प्रसंगाला समाहित राहून तोंड देता यावे यासाठी ही पारमार्थिक बैठक उपयोगी ठरते. प्रपंच आणि परमार्थ अशी फारकत न करता आपण अधिकारी व्यक्तीकडून परमार्थ साधना समजून घ्यावी. प्रपंच आणि परमार्थ यांचा योग्य समन्वय साधावा, जेणेकरून आपल्या जीवनाला सफलता प्राप्त होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.